नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीस यांची नियुक्ती पूर्वीप्रमाणेच सेविका या पदावरती केली जाणार आहेत का, किंवा 2022च्या पूर्वीचा जो gr होता त्या gr नुसार मदतनीस ताईंची नियुक्ती सेविका या पदावरती केली जाणार आहेत किंवा 2022 नंतर कोणते नियम होते या gr मध्ये, ते सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भरपूर ताईंनी कन्फ्युजन आहे की मदतनीस ताईंनी ज्यांचं 2022 नंतर त्या अंगणवाडीमध्ये जॉईनिंग झालं असेल मदतनीस म्हणून, त्यांची नियुक्ती सेविका या पदावरती कोणत्या नियमानुसार केली जाणार आहेत आणि 2022च्या पूर्वी जे ताई लागलेले असेल मदतनीस म्हणून त्यांची नियुक्ती सेविका पदावरती कोणत्या नियमानुसार केले जाते, ते सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. तर बघा, नवीन gr नुसार का नाही, प्रमोशन नियुक्तीचे नियम काय काय आहेत आणि पूर्वीचे जे नियम आहेत तेही डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसतं, त्या ठिकाणी प्रेस करून ठेवा. तर बघा, हा gr आहे. या gr मध्ये काय नियम देण्यात आले, मदतनीस या ताईंचं नियुक्ती सेविका या पदावरती कोणत्या नियमानुसार केली जाते, ते सर्व डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील anganwadi sevika व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढील प्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर या ठिकाणी काय दुरुस्त करण्यात आले, तर बघा, या ठिकाणी शासन निर्णय 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढील प्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे असं म्हटलं आहे. तर बघा, आपल्याला पुढे आणखी बघायचं आहे. तर 2/2/2023 रोजी शासन निर्णयान्वये कारवाई करताना पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात मान्यता देण्यात आली आहे. तर बघा, या ठिकाणी शासन निर्णय दिनांक 2/2/2023 अन्वये परिच्छेद क्रमांक 1 क व ड नुसार अंगणवाडी मदतनीस यांना anganwadi sevika पदावर थेट नियुक्ती देताना अशा अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 पूर्वी नियुक्ती झालेल्या असतील तर त्यांना anganwadi sevika पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी असं या gr मध्ये देण्यात आले. तर बघा ताईनो, या ठिकाणी लक्ष द्यायचे. तर बघा, यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती देताना अशी अंगणवाडी मदतनीस दिनांक ही तारीख दिले 1/8/2022 पूर्वी नियुक्त झालेल्या, बघा 1/8/2022 पूर्वी नियुक्त झालेले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये नमूद शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी असं या GRमध्ये स्पष्ट म्हटलं आहे. तर हे तारीख लक्षात ठेवायचं. या तारखे अगोदर तुम्ही पूर्वी लागले असेल तर तुमची नियुक्ती या ठिकाणी शासन परिपत्रकनुसार जो शैक्षणिक अर्हता विचारात घेऊन कारवाई करावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. मात्र ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक, बघा ताई या ठिकाणी काय म्हटलं आहे, ज्या अंगणवाडी मदतनीस दिनांक 1/8/2022 रोजी व नंतर नियुक्त झालेल्या, बघा या ठिकाणी लक्ष द्यायचं, 1/8/2022 रोजी व नंतर नियुक्त झालेले असतील तर त्यांना अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीकरिता दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे इयत्ता 12वी उत्तीर्ण असण्यास शैक्षणिक अट विचारात घ्यावी. तर बघा ताईनो या ठिकाणी काय म्हटलंय, 2/2/2023च्या रोजी शासन निर्णय नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता काय असेल, त्यांचं जे मदतनीस ताई असेल त्यांची नियुक्ती सेविका पदावरती नियुक्ती करण्यासाठी त्यांची पात्रता काय असेल, इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे व शैक्षणिक अट विचारात घेण्यात यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. तर हे बघा लक्ष द्यायचं या ठिकाणी 1/8/2022 नंतर पूर्वी तुम्ही जर लागलं असेल तर तुमचं जे 10वी पास असेल तुम्ही आणि 10वी पास असेल तरीसुद्धा तुमची सेविका या पदावरती तुमची नियुक्ती केली जाणार आहे. 2022 2023 नंतर जो GR आला होता त्या GRमध्ये स्पष्ट असं म्हटलं आहे की इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे आणि शैक्षणिक अट विचारात घ्यावी असं या GRमध्ये म्हटलं आहे. दुसरा मुद्दा आहे, ज्याप्रमाणे संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 रोजी शासन निर्णयामधील परिच्छेद क्रमांक 2 ड येथील खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहेत. आता कोणकोणते सुधारणा केली आणि या ठिकाणी या खालील टेबलमध्ये आपल्याला ॲक्युरेट बघायचं आहे की कोणतं सुधारणा करण्यात आले. तर या परिषदमध्ये आपल्याला जे जुना नियम होता आणि जो नवीन नियम आला आहे 2023 नंतर जो नियम आला, जो नवीन GR आला होता त्यांच्यात काय सुधारणा केली आणि 2022 पूर्वीचा जो GR होता त्या GRमध्ये कोणते नियम होते ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटले, शासन निर्णय दिनांक 2/2/2023 मधील तरतूद आणि या टेबलमध्ये या शासन निर्णयान्वये करण्यात येत असलेले सुधारित तरतूद. तर बघा या ठिकाणी सुधारित तरतूद काय काय आहेत ते आपल्याला व्यवस्थित बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्व ताईंना समजेल की कोणत्या पद्धतीने मदतनीस ताईंची प्रमोशन कोणत्या बेसवरती केले जात आहेत आणि कोणत्या GRमध्ये काय नियम देण्यात आले ते सविस्तर त्यांना समजेल. तर पहिला कलम आपल्याला बघायचं आहे, शासन निर्णय दिनांक 2/2/2023मधील तरतूद आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदावरील थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे लागू राहील. तर बघा, जे जुना नियम आहेत ते जुन्या नियमामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका या पदावर थेट व सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंब अट खालीलप्रमाणे लागू असेल. तर कोणते नियम असेल? तर बघा, या ठिकाणी लहान कुटुंब यांचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य. बघा, या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे ताईनो. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं? कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन अपत्य या ठिकाणी पात्र होते पूर्वीचा नियममध्ये. त्याच्यात काय सुधारणा करण्यात आले ते आपण नेक्स्ट टेबलमध्ये, या टेबलमध्ये बघायचं आहे. पुढे बघा, उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. या ठिकाणी हा मुद्दा लक्षात घ्यायचा ताईनो. या ठिकाणी काय म्हटलंय? उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलंय? जर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येणार असं या ठिकाणी म्हटलं आहे. हा जुना नियम आहे. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्यांच्या सेवा समाप्त करण्यात यावा असं म्हटलं आहे. आता सुधारित आपल्याला नियम बघायचे, तर बघा, या टेबलमध्ये सुधारित नियम काय असेल? अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या पदासाठी लहान कुटुंब ही अट खालीलप्रमाणे लागू राहील. आता या ठिकाणी कोणकोणते नियम चेंज करण्यात आले, तर काय कोणकोणते नियम सुधारण्यात आले? लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असणे. आणि तिसरा आहे, दुसरा आहे, दिनांक 2/2/2023 रोजी शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून पुढील कालावधीत नियुक्त होणाऱ्यांसाठी लहान कुटुंब ही अट लागू राहील. तसेच यापूर्वी नियुक्त झालेल्या सेविका मदतनीस यांना हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या तारखेपूर्वी दोन हयात अपत्य असूनही तिसरे अपत्य झाल्यास सेवेतून काढून टाकण्यात येईल. तसेच दिनांक 2/2/2023 रोजी नंतर केवळ एकच मुलं असेल त्याबाबत नंतरच्या एकाच प्रसूतीत जन्मलेल्या एकापेक्षा अधिक मुलांना एकच अपत्य म्हणून समजण्यात येईल असं म्हटलं आहे या ठिकाणी. तर हे सुधारित नियम आहे. तिसरा आहे, तिसरा नियम आहे, मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलींचा समावेश होणार नाही. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे ताईनो, मूल किंवा अपत्य यामध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचा किंवा मुलींचा समावेश होणार नाही असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 2/2/2023 मधील इतर अटी व शर्ती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या ताईनो. तसेच अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 4 ते 6 येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेल्या अटी शर्ती देखील कायम राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा gr download करू शकता आणि तुम्ही व्यवस्थित प्रस्तावनासुद्धा रीड करू शकतात. प्रस्तावनामध्ये काय दिलं असतं आणि मदतनीस ताईंची नियुक्ती कोणत्या पद्धतीने केली जाते, पूर्वीचा नियम काय होता, पूर्वीचं GRमध्ये कोणते नियम होते, तो gr सुधारित करून त्या नवीन GRमध्ये काय सुधारित केले ते सुद्धा आपण पाहिलं. आणि ज्या ताईंचं 2022 पूर्वी जे लागले असेल मदतनीस म्हणून त्याची सेविकेमध्ये नियुक्ती करताना जो जुना नियम आहे तोच नियम त्या ठिकाणी फॉलो केले जाणार आहेत. आणि 2023 नंतर जे ताई मदतनीस म्हणून लागले असेल त्या ताईंचा नियम कोणता असेल, त्यांची शैक्षणिक पात्रता काय असेल, तर शैक्षणिक पात्रता असेल त्यांची 12वी पास असेल तेव्हाच त्यांचं नियुक्ती सेविका या पदावरती केले जाणार आहेत. आणि 2022 पूर्वी जी ताई लागली असेल मदतनीस म्हणून त्यांची नियुक्ती, त्यांची शैक्षणिक पात्रता काय असेल, तर जुना नियम असेल तर जुन्या नियमानुसार त्यांचं GRमध्ये जो जुना नियम दिले आणि त्यांचं जो पात्रता असेल त्यांची 10वी पास असेल त्याचनुसार 10वी पास असेल त्याच ताईंना सेविका या पदावरती नियुक्ती केली जाणार आहे. बघा ताईनं, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी मी या चॅनलवरती अंगणवाडीबद्दल किंवा कुठल्याही सरळ सेवेचे भरतीबद्दल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे भरायचं ते वेळोवेळी मी व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सर्व ताईंना समजेल की कोणत्या बेसवरती त्यांची सेविका या पदावरती नियुक्ती केले जात आहेत. आणि भरपूर मदतनीस ताईंना प्रश्न होता की त्यांची जो दहावी पास त्यांचं होतं आणि त्यांचं दहावी पासवरून त्यांची नियुक्ती सेविका या पदावरती होईल का? तर त्यांचं 100% होणार आहे, कारण त्यांचं जो जुना gr आहे 2022 पूर्वी ते ताई त्या ठिकाणी जॉईनिंग झालं असेल तर त्या बेसवरती त्यांचं थेट सेविका या पदावरती नियुक्ती केली जाणार आहेत. आणि जे 2023 नंतर जे ताईंनी मदतनीस म्हणून लागले असेल, त्यांची जर प्रमोशन होत असेल तर त्या ताईंचं नियुक्ती ही पात्रता त्यांची वेगळी असेल, 12वी बेस असेल आणि 2022 पूर्वी असेल त्यांचं 10वी बेस असेल. याच पद्धतीने सेविका या पदावरती नियुक्ती केली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.